इथे मस्तपैकी कोलंबी फ्राय झाले आणि तुमच्यासाठी आम्ही स्पेशल आज घेऊन आलो आहोत कोलंबी पापड. बघा किती मस्तपैकी फ्राय झालेले आहे. तर हे बघा याच्यातली सर्व घाण काढलेले आहे.
तर आता आपण सर्व इन्ग्रेडियंट मस्त असं मिक्स करून घेऊया कोळंबीला.
हे बघा अशा प्रकारे आपल्याला स्टफ करायचे आहेत. ओ हो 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 लजीज सुगंध अप्रतिम. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगला ना आम्ही रात्रीचे साडेआठ वाजता स्टार्ट करतोय, कारण दिवसभर आम्ही खूप बिझी होतो, मसाले पॅकिंग करत होतो. त्याचबरोबर जसं तुम्हाला आता माहिती आहे आपण ना गेल्या वर्षी गेल्या वर्षीच ना गेल्या वर्षी
गेल्या वर्षीच हो, गेल्याच्या दोन वर्षी आपण केला, गेल्याच्या गेल्या वर्षी पण केलेला आणि लास्ट इयर पण केला कोळंबी पापड.
काय केलेले मग ते कोण बोलाल, तर आपण ना लास्ट इयरमध्ये ना आपण कोलंबी पापड बनवले होते.
<laughs> अरे
तर आपल्याला ना म्हणजे खूप जण आहे म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून जे आपले मेंबर्स आहेत ते आपल्या त्याही आपल्याला सजेस्ट केला होता का तुम्ही कोलंबी पापड सुद्धा विका. तर आम्ही पण एक्सायटेड झालो होतो आणि आम्ही सांगितलं का आम्ही लवकरच तुमच्याजवळ अवेलेबल करू. तर त्याच्याने काय झालं माहिती आहे का, खूप जणांनी आपल्याला त्यावेळेस कोलंबी पापडची ऑर्डर दिलेली आणि ते पैसे सुद्धा आपल्या अकाउंटमध्ये टाकले होते. पण नंतर काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे का, कोलंबी पापड बनवण्यासाठी ना भरपूर हार्ड आहे रेसिपी. आम्ही ऑलरेडी बनवलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊ, तुम्ही नक्की ते एकदा चेकआउट करा, म्हणजे तुम्हाला समजेल, एक आयडिया येईल कोलंबी पापड कसे बनवले जातात. तुम्ही सुद्धा बनवू शकता.
आणि अजून एक डाऊट क्लिअर करते त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आपण काय केलेला, एक गोल शेप दिलेली आणि एक लांब दिलेली बघा.
लांब, हा
तर दोन शेप कसे झालेले ते, एक आपण जे बटाट्याचा पिलर असतोय ना, जे आपण काय म्हणतो सोलतो ते बटाटा सोलतो ना, त्याने आपण एक शेप दिलेली आणि एक राऊंड केला.
हो बरोबर, हम्म हम्म
राऊंड जे केलेलं ते खूप हार्ड म्हणजे एकदम जाड होत होतं आणि एकदम बारीक एकदम बारीक.
हम्म
तर त्याच्यावरती पण कमेंट झालेले की तुम्ही तर करताना गोल झाले, मग नंतर लांब कसं काय झाले, तर त्याचा तो रिझन होता.
हा
तर इतके टेस्टी लागलेले ना, आपण एकदा पहिले ऑलरेडी बनवलेलं आपल्या चॅनलसाठी दाखवण्यासाठी रेसिपी, पण त्याच्यानंतर आम्ही विचार केलेला की आपण काहीतरी स्टार्ट करूया नवीन अजून पण.
हा
तर आम्ही ते स्टार्ट केला, पण त्याच अगोदर आम्हाला समजला की एवढी मेहनत आहे त्याच्यात. आणि त्याचबरोबर आपण एक किलो केलेले,
हा एक किलो केलेले आणि एक किलो मध्ये काहीतरी तीनशे का चारशे ग्राम काहीतरी झालेल.
तीनशे ग्राम, हो तेवढंच, खूप कमी झालेले आणि एकदम लाईट वेट. तर आम्हाला एकदम हे झालं की एवढे कोळंबी आपण आणायचे महाग आणि त्याची एवढी कमी होते आणि ते आपण द्यायचं कितीला.
हम्म
तर आम्ही खूप कन्फ्यूज झालेलो आणि ज्यांचे ज्यांचे पैसे आम्ही घेतले ते रिटर्न करून टाकलेले.
हम्म आणि त्यावेळेस पासून ते आत्ता पण मध्ये मध्ये आपल्याला विचारायचं की तुम्ही कोलंबी पापड स्टार्ट करणार की नाही.
हो हो
एक ताई कुठेतरी बाहेर कंट्रीमध्ये राहते तर तुम्ही असं काहीतरी करा स्टार्ट.
हा हा एक ताई, आता त्यांचं नाव रोहिणी आहे, रोहिणी ताई आहेत.
रोहिणी, हा बरोबर,
आता ते कोणत्या कंट्रीमधले ताई सांगतील आपल्याला.
हा
तर ताईने आम्हाला आता मध्ये सजेस्ट केला की तुम्ही ना असं काहीतरी फिश करा स्टार्ट, काय कोळंबी सोडे वगैरे हे स्टार्ट करा आपल्या चॅनल.
तर कसं आहे माहिती आहे का, हल्ली ना यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघितलं ना तर खूप जण म्हणजे सुकी मच्छी विकतात, खूप जण मसाले पण सेल करतात, खूप जण म्हणजे असं.
मसाला.
तर आपल्याला पण आपली यूट्यूब फॅमिली सजेस्ट करते तुम्ही सुकी मच्छी, बोंबील, सुरमई इरमई हे सर्व विकत जा. तर आम्ही काय विचार केला, सर्वच जण विकतंय तसं कसं एकदम नॉर्मल एकच हे होईल ना.
हो हो प्रत्येकाचं कसं साईड बिझनेस झालेला आहे की युट्यूब तर आहेच, पण प्रत्येक जण युट्यूबवरती अवलंबून नाही आहे.
तर
तर हे खूप चांगली गोष्ट आहे, प्रत्येक जण मेहनत करतोय, तर चांगली गोष्ट आहे ना.
हा तर आम्ही काय विचार केला, ती सुकी मच्छी विकण्यापेक्षा का सगळ्यांचा एक सारखाच होईल, आपण काहीतरी युनिक घेऊया.
हो.
तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आजपासून कोलंबी पापड.
prawns पापड, कोळंबी पापड. तर आज आपण व्हिडिओच्या शेवटी आपण फ्राय करून पण दाखवणार आहोत ना.
हे बघा, हा सानूने किती खाल्लेत पापड, भरपूर खाल्लेले आहेत.
आणि सानूनी तर भरपूर खाल्लेत. हो, आणि इतकी टेस्टी आहेत ना खरंच. आपले आम्ही काल स्टेटसला पण ठेवलेला, तर खूप ऑर्डर आले, लिमिटेड स्टॉक होता, ते संपलेला आहे.
ऑर्डर पण भरपूर आल्या. हा,
आता आपण परत हे करणार आहोत नवीन.
तर ज्याला कोणालाही कोलंबी पापड हवे असतील तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर देतोय, तुम्ही घरी बसून कोलंबी पापड आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. तर आता बोल काय.
आणि आणि अजून एक गोष्ट, आपण जेव्हा हॉटेलमध्ये खायला गेलेलो बघा, फर्स्ट टाइम आम्ही एक हॉटेल आहे तिथे खायला गेलो, तर स्टार्टरमध्ये देतात ते पाच का सहा पीस होते.
हा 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 एकशे ऐंशी रुपयाचं पाच पापडचं सहा का पीस, एवढे छोटे छोटे जेवढे आपले असं.
हा, छोटे छोटेच असतात. हो, पण ते टेस्टमध्ये मला थोडंसं गोड लागत होते ना, ते गोड लागत होते.
हा, तर प्रत्येकाची रेसिपी अलग अलग असते, बरोबर ना.
आणि तर प्रत्येक तर एक नवीन काहीतरी आहे ना, आपण कितीतरी प्रकारचे पापड खाले, ता- तांदळाचे पापड खाले, साबुदाण्याचे खाले,
तर आता खूप जण म्हणजे आपले व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती म्हणजे जो आपला बिझनेस नंबर आहे ना त्याच्यावरती आपण ठेवले होते का आजपासून आम्ही अवेलेबल केलं, तर खूप जणांना माहीत पण नव्हते का कोलंबी पापड सुद्धा असे, बरोबर ना.
काय असते. हो हो
तर आता मी जवळजवळ चार ते पाच वर्षापासून खाते कोलंबी पापड, तर आपल्याला कसं माहिती आहे आपल्याला.
हो, आपण सोबतच खायचो, माहिती आहे. हो,
तर काही जणांना माहीत नव्हतं, तर खूप जण विचारत असं असतं, बोलते कोलंबी पापड पण असते, याला काय बोलतात कोलंबी crack crackers, Prawns crackers.
पण हे बाहेरच्या कंट्रीमधून स्टार्ट झाले ना crackers, prawns crackers. हो, ते बाहेरची कंट्रीचे डिश आहेत ना ते, तर ते आता आपल्या इथे पण खाल्ले जातात आवडीने.
हा हा,
तर आपण विचार केला आपण करूया काहीतरी नवीन स्टार्ट, जेणेकरून मुलांना मोठ्यांना सगळ्यांना टेस्ट घेता येईल. तर चला, आणि आज आपण एक युनिक रेसिपी करणार आहोत प्रॉन्सची, प्रॉन्स स्टफ.
तर नक्की ऑर्डर करा. आणि तर prawns,
जसं आपण पापलेट स्टफ बनवतो तसंच प्रॉन्स स्टफ करूया.
तर सकाळीच आज मी मार्केटला गेलो होतो, दिवाळी फिश मार्केटला, तर तिथनं आणले सोट कोलंबी. पण आपण काही शूट नाही केला का, कारण आपण आत्ताच मध्येच रिसेंटली आपण व्हिडिओ टाकलेला आहे.
हो, आणि नेहमी नेहमी आपण करत असतो.
हा व्हिडिओ बनवत असतो, तर त्याची मला आज नाही आपण तिथला काही शूट केला. तर चला आता किचनमध्ये सानू काय आला,
काय करते तू? काय करते?
अरे
सानूने बघा हेअर बँड घेतलेले आहेत.
तिला आता नवीन नवीन असं करायचं ना सांगू.
हम्म, आवडलं ना.
ते टाईट झालंय म्हणून मी थोडं बर्थडे.
आणि पुढच्या महिन्यात सानूचा येते बर्थडे, जायचं ना कुठेतरी, चालेल.
ये काय करूया?
तर हे बघा ही मार्केटमधनं मी कोलंबी आणलेली, ते आपण कट करूया. सोट कोलंबी बोलतात याला. जर तुमच्याजवळ कोलंबी असेल तुम्ही बघा डोका पण ठेवू शकता, पण आपण डोका कट करूया. आणि सुरी घेऊया, मोठीवाली सुरी घेते मी, माझ्याजवळ छोटीवाली पण आहे, तर छोटीवाल्याला तिला धार नाही बरोबर.
अशी कट केली ना का याच्यातला जो धागा आहे ना तो आपण काढूया. हे बघा, तर हे बघा याच्यातली सर्व घाण काढलेली आहे. आता याच्याने कट करून घेतोय बघा असं आतमध्ये, जेवढा आपला स्टफ करता येईल तेवढा. हे बघा बस ना एवढा.
हो बरोबर.
हे बघा कोलंब्या मस्तपैकी साफ केलेले आहेत.
हो, तर आपण सर्वात आधी मॅरिनेट करूया.
आत ओके, सर्वात अगोदर बघा मसाला घेतलाय, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला
एक चम्मचपेक्षा कमी घेतलाय.
कमी घेतलेला आहे. आणि मग त्यानंतर हळद, आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, आणि मग त्यानंतर लिंबूचा रस, अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे आपण.
तर आता आपण सर्व इन्ग्रेडियंट मस्त असं मिक्स करून घेऊया कोळंबीला. जास्त बघा आपण मसाले लावले नाही कारण अजून आता प्रोसेस आहे पुढे. तर आपण पंधरा मिनिटासाठी कोलंबीला मॅरिनेट करायला ठेवूया.
चांगल्या प्रकारे मसाले लावून झाल्यावरती बघा, तर हे बघा आता कोलंबी मॅरिनेशन होईपर्यंत स्नेहा आता तू काय करते?
आता आपण पुढचे जे आपण स्टफ करणार आहोत त्याच्यासाठी आपण आता पॅन ठेवलाय गॅसवर.
ओके, तर हे बघा तेल गरम झाल्यावरती सर्वात पहिले लसूण टाकलेलं आहे, आणि मग त्यानंतर आळा, आणि मग त्यानंतर कांदा, आणि मग त्यानंतर खिसलेला खोबरा टाकलेला आहे.
तर बघा आता सगळे चांगल्या प्रकारे आपले इन्ग्रेडियंट जे आपण टाकलेले ते सर्व शिजलेले आहेत. तर आता मी काय करते, गॅस बंद केलेला आहे. थंड झालं की मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत.
थंड होऊन द्यायचं ना.
हो, सर्व इन्ग्रेडियंट मस्त थंड झाल्यावरती आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये घेतलेले आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, एक तिखट आहे आणि एक नॉर्मल तिखट आहे, आणि खूप सारं कोथिंबीर घेऊया.
ओके,
अर्धा चमच मी घेते स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, आणि आता आपण एक फाईन पेस्ट करून घेऊया. तर बघा पाणी थोडंसं ॲड केला आणि आपण अशी पेस्ट करून घेतली.
तर हे बघा स्नेहाने वाटण बनवलेलं एका वाटीमध्ये काढलेलं आहे, आणि ह्या जे prawns आहेत ना त्याच्यामध्ये आता मस्तपैकी स्टफ करून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला स्टफ करायचे आहेत.
हे एक कोलंबीमध्ये स्टफ केलेलं आहे, हे बघा. आणखीन एक सोट कोलंबी घेतलेली आहे. आणि मसाला जो बनवलाय ना याचा सुगंध कसला भारी आलाय ना, विचार करत म्हणजे हा आता मी इमॅजिन करतोय वाटणला एवढं भारी म्हणजे सुगंध आलाय.
हो, खरंच खूप असं. आणि मी टेस्ट पण केलंय, खूप छान आहे.
आता त्याच्यामध्ये जेव्हा ते कोलंबीमध्ये आता स्टफ करते आणि जेव्हा कोलंबी जेव्हा होईल पूर्ण शिजेल तेव्हा काय भारी लागेल.
हो.
आणि स्नेहाचा आहे उपवास, सानूचा ना माझा उपवास नाही.
हो.
हे बघा मस्तपैकी तीन कोलंब्या भरलेल्या आहेत, चौथी घेतलेली आहे. आणि सानू पण आले. सानू खाशील ना कोलंबी? तुझी फेवरेट आहे ना इकडे.
<laughs>
<laughs> तर फायनली बघा आता चारी पण कोलंबी मस्तपैकी स्टफ केलेले आहेत. म्हणजे जो स्टफिंग बनवली होती ती कोलंबीमध्ये भरलेली आहे. हे बघा चारी पण पाचही पण कोलंबी मस्तपैकी भरलेले आहेत बघा.
हो.
आणि हे बघा आता स्नेहा पॅनमध्ये तेल टाकते. तेल गरम झाल्यावरती हे बघा सर्व prawns आपल्याला म्हणजे कोलंबी फ्राय करून घ्यायचे. ओ हो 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 लजीज, सुगंध अप्रतिम, एकच नंबर. आणि आता स्नेहा अल्टी पलटी करते, म्हणजे पलटीच करणार आहे prawns. सानू पण आली कारण सानूला पण सुगंध मिळालेला आहे कोलंबीचा आज. वाह एकच नंबर. आणि सुगंध पण एवढा भारी निघालाय ना, जबरदस्त. तर हे बघा prawns मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. आणि आता इथे स्नेहा कोलंबी पापड फ्राय करते बघा.
हो.
वाह एकच नंबर झाले बघा पटकन,
आणि जास्त ठेवायचं नाही, लगेच असं काढायचं तेलमध्ये.
कारण त्याचा कलर नाही तर चेंज होईल ना.
आणि टेस्ट पण चेंज होईल, जसं कलर चेंज होईल तसा टेस्ट चेंज होईल.
तर ज्याला कोणालाही कोलंबी पापड ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलाय, तुम्ही घरी बसून कोलंबी पापड आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. हे आम्ही तुम्हाला असं का दाखवतो फ्राय करतोय तुम्ही बघा, नाहीतर काही जण पूर्ण एकदम सो स्लो फ्लेमवरती.
स्लो स्लो म्हणजे पहिले गरम करून घ्यायचं आणि मग मीडियम फ्लेम करायचं, त्याच्यानंतर फ्राय करायचं.
हा हे बघा बघा किती मस्तपैकी एकदम कुरकुरीत पापड, कोलंबी पापड. सानू पण आली. कोलंबी पापड आवड आवडतात ना सानू तुला?
घे टेस्ट कर त्याच्यात.
घे. वा <laughs> मस्त आहे ना सानूचे तर एकदम फेवरेट झाले.
याला संपवणार.
हातात घेतलं आणि असं म्हणजे बघा,
तुम्हाला दाखवते आवाज कसा येते माईक घेऊन. तर मित्रांनो फायनली आम्ही आता जेवण घेतलेलं आहे, मस्तपैकी भाकरी आणि सानूनी भात घेतलाय.
यांना बोले प्रेझेंटेशन करते थोडं, नको राहू दे बोलते.
मी बोलू नको, घाई झाली आज <laughs> कारण रेसिपी पण नवीनच आहे ना कोलंबीची.
<laughs>
सानू खा ना, खात बिंदास का आवाज येत आज. आता ते एवढे कडक आहेत ना का सानू आता व्हिडिओ चालू आहे ना तरी घाबरत होती आवाज येते म्हणून. आवाज येणारच खा ना तू बिंदास का. हे बघा किती आवाज येईल.
कधी तोंड नाही दाखवायचं खाताना.
हम्म.
हम्म राईट, खरं सांगते सानू.
तर चला आता जेवायला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले तुम्हाला कोलंबी prawns दाखवते. हे बघा किती मस्तपैकी झाले आणि मसाले बघा एकदम परफेक्ट लागलेले आहेत. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा. आता prawns आपण टेस्ट करूया.
सानू बघा इथून मला बॅक कॅमेरा मध्ये म्हणजे मम्मा एकदम भारी झालं हो.
भारी झालाय. हे बघा
खुश झाली सानू आज.
किती मस्त आणि अप्रतिम झालंय बघा. या मित्रांनो कोलंबी खायला, भरलेली कोलंबी स्टफ केलेली. सानू कसा झालाय?
हम्म.
छान झालाय.
हा,
तर चला या. मसाले विसाल्यांचं बॅलन्स एकदम भारी झालेला आहे, एकदम परफेक्ट आहे, अप्रतिम.
मीठ वगैरे परफेक्ट आहे ना?
ते पण साल आहे पण मला आवडते हे खायला म्हणून मी काढलं नाही. हम्म. आणि आता इथे तुम्ही कोलंबी पापड बघते बघा किती सारे केलेले आहेत. तुम्हाला असं वाटत असेल का भरपूर फ्राय केले आहेत, तर कसं आहे माहिती आहे का आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे म्हणून एवढे फ्राय केलेले आहेत. तर चला आता कोलंबी पापड खायला या. बघा किती मस्त आहे. हम्म. टेस्ट आहे ना कोलंबीचा?
सानू कसं लागते सानू, तू टेस्ट बद्दल सांग जरा.
टेस्ट बद्दल सांग.
कोलंबी सारखंच लाग
हा.
म्हणजे कसं खाल्यावरती लागते का स्मेल येते कोळंबीचं, कसं फील होते
खायची फील होते.
कस जेव्हा तुम्ही आमच्याकडनं ऑर्डर करणार तुमच्याकडे कोलंबी पापड येणार ना, जेव्हा तुम्ही असा
की कोळंबी खा?
टाकणार आणि त्याला तुम्ही पूर्ण तोंडामध्ये मॅश करणार ना, तेव्हा तुम्हाला कोलंबीचा एक फ्लेवर येईल.
एकदम सॉफ्ट असतं तोंडात गेलं.
हम्म पण खूप छान आहे, नक्की तुम्ही ऑर्डर करा. तुम्हाला एवढे आवडतील ना कोलंबी पापड, काय सांगू. तुम्ही बोलणार काय एकच नंबर काहीतरी घेऊन आले.
आणि अस-
तोंडावरती पण काय लागले सानू? हा हा निघला
म्हणजे गालावरती लागले.
आणि असं
एक्साइटेड मध्ये.
आणि असं आहे का जर अं, म्हणजे कधी दुकानमध्ये ते नल्ल्या मिळतात, ते असं खायला ते कधी पण कच्चा मिळतो, पण ह्याच्यामध्ये कच्चाच नाही मिळत आहे. हे एकदम सॉफ्ट आहे म्हणजे का.
हा, आणि आता आम्ही एकदम सुका सुका का खातो, कारण स्नेहा बोलवते का याच्यासोबत तुम्हाला वाटलं तर अंडा कढी बनवते, अंडे पण आहेत.
क्रिस्पी आहे. अंडा करी.
तर स्नेहाला काय मी सांगितलं, कोलंबी कशी एकदम मस्त म्हणजे गरम गरम आहे ना, तिला सांगितलं का थंड व्हायच्या अगोदरच आपण गरम गरम केलंय ते आम्हाला खायचं आहे, मग नंतर तो अंडा बनवून दे.
तर आम्हाला दे खायला.
तर थोड्या वेळात अंडा बनवून देणार आहे स्नेहा.
वाव! या, मला आवडतंय.
तर चला कंटिन्यू, आता मी जेवून घेतो. तर मित्रांनो फायनली आता आमचा जेवण वगैरे झालेलं आहे आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
काय झालं?
सानू मागून तिकडून आली. आणि आजची जी रेसिपी दाखवली ना तुम्हाला ती पण नक्की ट्राय करा.
हो.
आणि हा कोलंबी पापड ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला आम्ही स्क्रीनवरती नंबर दिला आहे, हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करून सुद्धा कोलंबी पापड आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करा. एवढे छान, एवढे भारी आहेत ना, जेवढे पण तुम्हाला आम्ही दाखवले होते ना सर्व फिनिश केले, एवढे भारी.
संपवले सानूने. आणि तुम्ही खाल्ल्यानंतर ना पूर्ण फ्लेवर जो कोळंबीचा पूर्ण टेस्ट तोंडाला राहतोय.
हा
म्हणजे लहान मुलांना तर आवडणारच आणि प्रत्येकाला आवडेल असं आहे ना.
हा तर नक्की हे कोलंबीचे पापड ऑर्डर करा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.